श्रद्धांजलीचा कार्यक्रम झाल्यानंतर प्रत्येकाने उठून आपली ओळख, सध्या काय करता, मूळगाव म्हणजे सध्या कुठं राहता आणि तुमचं नेटिव्ह प्लेस कुठलं आहे हे प्रत्येकाने सांगायचं.
पुढे येऊन सांगायचं.
त्यानंतर आपण एक रजिस्टर केलेले आहे, प्रत्येकाने आपली नावं ही ही केलेली आहे, म्हणजे नावं, मोबाईल नंबर, नंतर ते ग्रुपमध्ये ॲड करायला. त्यानंतर मनोगत व्यक्त होईल. मनोगत व्यक्त करताना 3 ते 4 मिनिटापेक्षा जास्त लागेल कुणाला, म्हणजे नाही नाही आहे ते सगळे आहे. आपलं 9, 9:30 वाजेपर्यंत मनोगत व्यक्त होईल.
आमचं ठेवा.
आपल्याला काय कोणाला पॉईंट मनोगत व्यक्त केल्यानंतर डिस्कशन काय कोणाला पॉईंट सुधारायचे. आता काय झालेलं आहे की आपलं म्हणजे प्रयत्न करून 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 आपण एवढे इथे जमा झालेलो आहे. यानंतर आपलं पहिलं गेट टुगेदर नंतर दुसऱ्या गेट टुगेदर कसं ह्याच्यापेक्षा भारी होईल, चांगलं होईल. आता हे आपण ओढून ताडून आणलेलं आहे.
मित्र, आपले वर्गमित्र, चार वर्गमित्र जे आपल्या सगळ्यांना माहीत आहेत, ते आपल्याला सोडून गेलेत आणि त्यांची आठवण केल्याशिवाय आपण पुढं जाणं 40 वर्षांनी म्हणजे आपण आपल्याशी केलेली प्रतारणा ठरेल. तर त्यांचे मी पहिल्यांदा नाव घेतो. त्यांना श्रद्धांजली वाहिल्यानंतर आपले शिक्षक लोक काही एकत्रच करायचे, सगळे एकच करू. मी सगळ्यांची नावं घेतो पहिल्यांदा. विनायक कदम, संदेश दळवी, संजय लकडे, बाळासाहेब गायकवाड आणि प्रमोद जगताप यांच्या मातोश्री, आताच एक 10-12 दिवस झाले. त्याच्यानंतर आपले शिक्षक प्राचार्य आदरणीय कैलासवासी भोसले सर, त्याच्यानंतर आदरणीय कैलासवासी Gondzari sir, Nangare sir, TB. Patil, Salunke sir, Takawale sir, Bavkar sir आणि ढगे सर. तर 2 मिनटं मी सगळ्यांना विनंती करेल की 2 मिनटं मौन पाळायचं आहे. ओम शांती.
स्वागत करतो. खरं तर 40 वर्षानंतर हा योग आपण सर्व मंडळींना हा घडवून आणला. खरं तर यासाठी मी आपल्या सर्वांचं मनपूर्वक अभिनंदन करतो आणि आपल्या सर्वांना धन्यवाद देतो की खरं तर 40 वर्षानंतर आज आपण सर्वजण वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये करिअर करताय, वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये आपण वेगवेगळ्या माध्यमामध्ये आपण काम करताय आणि अशातून सुद्धा आपण या ठिकाणी हा आजचा दिवस घडवून आणला. खरं तर यासाठी मनापासून धन्यवाद, कारण आपल्या जुन्या आठवणी ना आपण खरं तर उजाळा देतोय. आज साहेबांनी मला सांगितलं की वेगवेगळ्या परिस्थितीमध्ये प्रत्येकजण वावरतोय आणि सुखदुःखामध्ये सहभागी होण्यासाठी आपण सर्वजण आलात, पुन्हा स्वागत करतो आणि मला या ठिकाणी सामील होता आलं हे माझं मी खरं तर भाग्य समजतो. माझं नाव श्री बाबासाहेब रामचंद्र खरात, मुक्काम पोस्ट पाडेगाव, तालुका फलटण, जिल्हा सातारा. मी मालोजीराजे शेती विद्यालय या ठिकाणं ज्युनियर कॉलेजला त्या ठिकाणं ॲग्रिकल्चर शिक्षक म्हणून त्या ठिकाणं काम करतोय. तर माझ्या एवढा परिचय तुम्हाला देतो.
गाव पाडेगाव फार्मर, तालुका फलटण, जिल्हा सातारा. सध्या पुणे येथे वरिष्ठ पोलीस निरीक्षक, बॉम्ब शोधक नाशक पथक, पुणे शहर येथे कार्यरत आहे. Thank you.
प्रथमतः सर्वांना नमस्कार. माझं नाव अनिल लक्ष्मणराव चव्हाण, राहणार नीरा शिवतक्रार. सध्या निरेमध्येच आहे. मी ग्रामपंचायतच्या माध्यमातून त्या ठिकाणी ग्रामपंचायत सदस्य म्हणून काम करतो. धन्यवाद.
मी अजित तांबोळी. मी सध्या सातारला राहतो. रिक्षा व्यवसाय करून परत आपलं मंडळींची साथ असल्यामुळं स्नॅक्स त्या त्या ह्याच्यावर व्यवस्थित आहे.
नमस्कार, माझं नाव राजेंद्र काशीनाथ काकडे, मुक्काम पोस्ट निंबूत. मी सध्या बांधकाम व्यवसायात आहे आणि आज जे आपण सगळं 40 वर्षाच्या नंतर जे एकत्र आलोय, तिथून पुढं दरवर्षी म्हणजे कुठलं तरी ही करा बरं का येळे साहेब, झगडे साहेब, असं नियोजन करा की जी राहिल्यात ना आपली त्यांना सुद्धा आपण त्याच्यात सामावून घेऊ, कारण फार जणांची इच्छा होती, पण ती तुम्ही आता म्हणजे मला तर परवाच कळालं, ही गडबड झाली, तर त्यांच्या कॉन्टॅक्टमध्ये राहूया आपण. आणि हे जे आपण आता येळे साहेबांनी तुम्ही जे आता 4-5 जणच आहे मामान बिमान तुम्हीच केलेलं आहे, म्हणजे आम्हाला तर परवाच मला फोन आला संध्याकाळी, म्हणजे फार चांगलं आहे. म्हणजे अजून आता बाकीचे अजून राहिले की आता कॉन्टॅक्टमध्ये आपण अजून जोडून घेऊ. आपला एक ग्रुप तुम्ही केलेलाच आहे मला वाटते, तर ते आम्हाला बी ऍड करून घ्या तिकडे साहेबांना आम्हाला.
केले ऑलरेडी ऑलरेडी केले बघितलं नसेल.
आणि हा? नाही नाही, अजून राहिलेले परत आपण नावं देऊया आणि त्या पद्धतीने इथून पुढे असंच आपण उपक्रम
सोनवणे, प्रायव्हेट कंपनीमध्ये जॉब करतो.
बऱ्याच 40 वर्षातून असंच इथून पुढं पण दरवर्षी थोडा वेळ काढून आपण जमत जाऊया. राम.
नवीन वर्षाच्या आणि दीपावलीच्या शुभेच्छा आणि सुखाचे समृद्धीचे भरभराटीचे दिवस जावं ही ईश्वरचरणी प्रार्थना. माझं नाव जगदीश शिवगण पटेल, राहणार नेरा. हा 84 बॅचचा मी विद्यार्थी. त्यानंतर शिक्षण नाही काय नाही, मग आपली शाळा तिथनं फिनिश. आता
रवींद्र शाळाराम चव्हाण, नीरा. सर्व मित्रांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. अजून काय सांगायचं?
नमस्कार सर्व. फिरोज खान इब्राहिम सय्यद, राहणार नीरा, तालुका पुरंदर, जिल्हा पुणे. आता मेडिकल व्यवसाय.
मुक्काम पोस्ट गुळुंचे. सध्या मी नेऱ्यामध्ये राहतो आणि बांधकाम व्यवसाय माझा व्यवसाय आहे. धन्यवाद.
सर्वांना नमस्कार. माझं नाव संजय नारायण पिंपोडकर. मी बँक ऑफ इंडियामध्ये आहे चीफ मॅनेजर आणि आमचं बँकेचं ट्रेनिंग सेंटर आहे कोरेगाव पार्कला. त्या ट्रेनिंग सेंटरमध्ये मी ॲज अ व्हाईस प्रिन्सिपल म्हणून सध्या कार्यरत आहे.
अनिल भगवान गायकवाड. मी अनिल भगवान गायकवाड, पिंपरी खुर्द माझं गाव आहे. माझं गाव पिंपरी खुर्दच आहे आणि मी सध्या शेतीच करतोय पहिल्यापासून.
मी दत्तात्रय विठोबा यादव, पिंपरी बुद्रुक, चव्हाण वस्ती. माझे सध्याचे काम आहे शेती. Thank you.
माझं नाव नंदकुमार केरू गोटपागर, मुक्काम पोस्ट पाडेगाव फार. सध्या मी HP पंपावर काम करतो.
पांडुरंग पवार, सध्या निरेत राहतो, पतसंस्थेचे कलेक्शन करतो.
कांतीलाल बोरा, माझा व्यवसाय किराणा मालाचा व्यापार, निरे.
माझं नाव KR Kharat, राहणार वारजे माळवाडी. सध्या माझं गाव पाडेगाव फार्म आहे आणि जय मल्हार इलेक्ट्रिकल मोटर वाइंडिंग हा व्यवसाय माझा तिथं असतो.
मी राजेंद्र वामन डोईफोडे, कृषी खात्यामध्ये 29 वर्ष सेवा केली आणि 31 मेला चुकीच्या जन्मतारखेमुळे सगळे.
गाव पिंपरी खुर्द, सध्या राहणार सातारामध्ये स्थायिक झालोय. 29 वर्ष कृषी खात्यामध्ये कृषी अधिकारी पदावर सेवा केली आणि 31 मेला चुकीच्या जन्मतारखेमुळे 1.5 वर्ष लवकर निवृत्त झालो.
दिवारबाईंचा मुलगा थोडक्यात. आणि वळणावर राहायला आम्ही होतो मिरज आसमध्ये. आणि आता सध्या माझं गाव मुक्काम पोस्ट पांगारे, तालुका पुरंदर, जिल्हा पुणे. आणि आता सध्या मी कात्रजला राहिलो आहे. आणि संजय पिंपळकरांनी सांगितल्याप्रमाणे मी पण बँक ऑफ इंडियामध्ये, आम्ही दोघं बँक ऑफ इंडियामध्येच आहे. मी अधिकारी म्हणून आता काम करतो आहे कात्रज शाखेमध्ये. धन्यवाद.
नमस्कार, मी हनुमान सीताराम कुदळे, सध्या ट्रान्सपोर्ट व्यवसाय करतो, नेरा येथे राहतो कायमस्वरूपी.
काय आवाज माझी मोहिते.
MT Mohite, transport व्यवसाय जो होता तो अजून पण चालू आहे.
सगळ्यांना नमस्ते. खूप दिवसांची प्रतीक्षा आपली आज फळाला आली, त्याबद्दल फार बरं वाटतंय. मी संतोष सिद्धरामप्पा लोणी, मूळ नेरा आपलं जन्मगाव. शिक्षण दहावीपर्यंत होतो. नंतर दहावीनंतर मग इंजिनिअरिंगला मी माळेगावला गेलो आणि नंतर आता सध्या व्यवसाय पण नेरेमध्ये केला जवळजवळ 15 वर्ष आणि नंतर आता सातारला आहे, सध्या जॉबला आहे मी.
नमस्कार, मी नितीन किशोर मवान, 90 सालापासून पुण्यात भारत इंग्लिश स्कूल या ठिकाणी शिक्षक म्हणून काम करतोय, चित्रकला शिक्षक म्हणून. एक विशेष सांगावं असं वाटतं की 96ला मला राज्य पुरस्कार मिळालेला आहे पेंटिंगचा.
माझं नाव आदम शब्बीर सय्यद तुकडी, सध्या मोकळाच आहे, रिकामचोट.
भानुदास भस्मे, मी राहायला निरेतच आहे. माझा व्यवसाय बारामती MIDCत आहे, मशीन शॉप आहे.
रामचंद्र किकले, कृषी उत्पन्न बाजार समिती नेराच्या सर्व्हिसला आहे.
नमस्कार सगळ्यांना, माझे नाव दशरथ अप्पा मोळे. मी BSFमध्ये 33 साल 2 महिने सर्व्हिस केल्यानंतर 2020ला रिटायरमेंट. सध्या मूर्तीमध्ये आपला सहाय्यक, आपला घर निवास स्थायी आहे.
मी राजेंद्र रामचंद्र मस्के, पुणे जिल्हा संघ कात्रज. रामचंद्र मस्के, राहणार पिंपरी खुर्द, पुणे जिल्हा दूध संघ कात्रज सर्व्हिसला.
सर्वांचं मी अगोदर सर्वांचं अभिनंदन करतो. मी भीमदेव नारायण गायकवाड. पहिले अगोदर मार्केट यार्ड 20 वर्ष काढली, आता स्वतःचा व्यवसाय काढला त्या टेस्टी म्हणून दिवाळीचं फराळ.
मी अजित दिनकर डांगे, सध्या निरेमध्ये स्थायिक आहे. माझं स्पेअर पार्टचं दुकान आहे, रेडियमचा आणि थर्माकोलचे डिझायनिंग फिटिंगचा माझा बिझनेस आहे.
नाव रामप्पा हल्लाप्पा आसंगी, राहणार पाडेगाव, सध्या शेतीच करतोय.
सर्वांना नमस्कार. माझं नाव मिलिंद बाबा सोनवणे, सध्या पुणे येथे आहे सहाय्यक पोलीस फौजदार म्हणून. 2023ला मला सर हे मिळालं, DG medal, police महासंचालक पद. आता राष्ट्रपती पदक त्यात गेलेलं आहे ना, बघूया ह्याला संगम ब्रिजला CID office जुना.
रामचंद्र मात्र, राहणार पाडेगाव, तालुका फलटण, जिल्हा सातारा. मी आता सध्या सायकल दुकान.
बाळासाहेब रघुनाथ थोपटे, सध्या पिंपरी खुर्द राहणार, सध्या शेती व्यवसाय.
शांतता राखा जरा, एक दोघंच राहिलेत परिचय द्यायची. माझं नाव हरिश्चंद्र गोपाळराव माने. गेल्या टर्मचं पाडेगावची 5 वर्ष सरपंच पद, आता समाजकार्य आणि प्रगतशील बागायतदार म्हणून आपली ओळख आहे.
मी ज्ञानेश्वर ननावडे, पटिया उर्फ माऊली. मी LICचा 35 वर्षाला काम करतो आहे आणि मेडिक्लेमचे काम करतो. आणि माझं वैशिष्ट्य म्हणजे की गेली 7 वर्ष
समाजसेवा म्हणून विमा क्लबचा पुरस्कार सर्वांना गावांना दिलेला आहे.
माझं नाव नसीर गुलाबभाई तांबोळी, इयत्ता 10वी ब, 1985 साली पासआउट झालो आहे. त्याच्यानंतर पुण्याला गेलो ते 40 वर्षांनी सगळ्यांना भेटतोय आज.
नाही, काय करतो पुण्याला ते सांगा ते.
काय करतोय गेलं माझं मूळ सांगितलं ना, 10वी ब मध्ये होतो. व्यवसाय केला, मेडिकलचं दुकान आहे माझं. त्याच्यानंतर ते सोडून मग आता मी आरोग्य क्षेत्रामध्ये मेडिक्लेममध्येच मी गेली 15 वर्ष जॉब.
मूळ गाव माझं निराच आहे. सध्या मी संभाजीनगर येथे एका प्रायव्हेट कंपनीत जॉब करतो आणि थोडंसं सामाजिक कार्याचं मला आवड आहे. आणि जसं मी इथं काय तुम्हाला परिचित आहे तसं मी औरंगाबादमध्ये सोयीनुसार मी पर्यावरणाचं काम हाती घेतलेलं आहे. त्या पाठीमागं माझी भूमिका एवढीच आहे की तुम्हालाही माहिती व्हावं म्हणून आठवड्याचे 2 तास निसर्गासाठी, निसर्गासाठी नव्हे स्वतःसाठी, स्वतःसाठी नव्हे समाजासाठी आणि आरोग्यासाठी, हे माझ्या ब्रीद वाक्यावर मी तिथं काम करतो. त्याच्यानंतर जसं आता सूचना दिली राजूने, माझंही मत तेच आहे. सकाळी पोपटरावशी माझं तेच बोलणं झालं की सगळ्यांच्या भावना एकच आहे की इथून पुढं आपल्याला एकत्र राहणं काळाची पण गरज आहे. काळाची गरज या अर्थाने की जॉब संपले, मुलांच्यावर डिपेंड राहिलं.
नीरा.
इकडे बघ ना, यांच्याकडे कशाला बघते ते इकडे.
मुख्तार अब्दुलभाई तांबोळी, नीरा. आता माझा व्यवसाय गॉड फॉर्मचा आहे. वर्कशॉप होतं, पण काही कारणामुळे बंद केलं मी.
आता कशाचं आहे?
गॉड फॉर्म
कुठे?
नमस्कार, माझं नाव सुभाष दत्तात्रय चेरे. ज्यावेळेस खरं तर मी सगळं श्रेय अजित तांबोळीला देतो, कारण त्याचा संपर्क मग तो इतका त्या प्रत्येकाला एकत्र आणण्याचं काम खरं तर त्यांनी केलं. तर माझा परिचय मी जुबलेंट म्हणजे पूर्वीचा पॉलिकेम इथं सर्व्हिसला आहे. आत्ता 28ला माझी रिटायरमेंट आहे आणि माझं सामाजिक कार्य खूप आहे. फक्त मी कसं होतं की मी काय केलं हे जगाला सांगण्यापेक्षा जे आनंद मिळतो मला त्याच्यात, की मग सांगलीचा पूर असेल, सातारा असेल, कोल्हापूर असेल, चिपळूण असेल, किंवा आत्ता परवा आम्ही धाराशिवला सुद्धा किराणा वाटप केलं, करोनात किराणा वाटप केलं. आणि असं करत असताना मी माझ्या ज्या परिस्थितीतनं इथपर्यंत आलो तर त्याचं खरं श्रेय मी प्रत्येक ठिकाणी सांगतो की एक माणूस उभा राहिला आहे की चव्हाण कुटुंबामुळं मला जे जॉब मिळाला किंवा त्यांनी लावलं कामात. आणि त्यानंतर जो मी एक ठरवलं की आपण ज्या परिस्थितीतनं गेलोय त्या परिस्थितीतून जे आपण जे भोगलंय ते इतरांच्या वाट्याला येऊ नये. मी जवळजवळ नाशिकला अंबड MIDCतल्या 5वी ते 10वी मुलांना पूर्ण एक ड्रेस आणि पूर्ण वह्या पुस्तकाचा सेट दरवर्षी देत होतो. करोनापासून ते थांबलंय. दुसरी गोष्ट, बाळासाहेब थोरातांची संगमनेरला शाळा आहे, तिथंही मदत आहे. इथं आपण पाडेगावच्या पलीकडच्या शाळेत सुद्धा मदत केली. हे सांगायसाठी करतोय की जेणेकरून मला आणखी लोकांनी सहकार्य करावं. पण कालांतरानं असं होतं की माणसं सारखं सारखं पैसे द्यायला नको म्हणतात. तर मी माझ्या पगारातला 10% खर्च हे फक्त समाजासाठी घालवतोय आणि गोरगरिबांना इथंही शाळेतल्या विद्यार्थ्यांना वह्या पुस्तकं जे मला वाटतं ह्या दिवाळीत सुद्धा बऱ्याच आपण लोकांना म्हणजे किराणा किट दिले, मी व्यक्तिगत दिले ज्याला परिस्थिती वाटते अशी. आणि त्याच्याबरोबर मी माझ्या मुलाचं लग्न झालंय, मुलीचं लग्न झालंय, मुलाला एक मुलगी आहे, मुलाला एक मुलीला एक दोन मुलं आहेत. त्याच्यामुळे माझं व्यवस्थित कुटुंब आहे आणि इतका मी समाधानी आहे. माझ्या इतका आनंदी किंवा आयुष्यामध्ये कुणी जगत नसेल, पैसेवाल्याला जमलं नाही ते मी केलं, त्याच्यामुळे मी खूप समाधानी आहे. आणि आता पत्रकारिता ह्याच्यासाठी केली की बाबा आपल्या लोकांच्या आणि बातम्या, ह्या सामान्य लोकांच्या बातम्या आपण जनतेसमोर मांडण्याचा प्रयत्न करतोय. तर प्रिंट मीडिया आहे, यूट्यूब चॅनल माझं स्वतःचं आहे, त्या माध्यमातून आम्ही जे करतोय समाजातल्या सामान्य, तर बऱ्याच अशा महिलांच्या बातम्या असतील. मग असं करत असताना की परिस्थिती अशी आहे की आजीचं मला सारखा फोन यायचा की आपण एक गेट टुगेदर करू, पण मी म्हटलं बाबा, आणि झगडे सारखी मागं लागायची, पण मी म्हटलं तुम्ही एकदा सगळ्यांचं हे ठरवा. तर ते योगायोग आज आला, आनंद वाटला. फक्त एकच सांगतो की आयुष्यात फक्त जे मगाशी सांगितलं रिटायरमेंट किंवा हे, तुम्ही पुढचं काहीतरी नियोजन करून ठेवलं पाहिजे प्रत्येकाने, म्हणजे कमीत कमी नोकरी करणाऱ्याने. कारण मी बघतोय की नोकरी झाल्यानंतर तो घरातला निकामीच होतो, अर्थार्जन नसतं. त्याची अवस्था मी बऱ्याच कुटुंबाची बघितली की रिटायर झाला की एक महिनाभर त्याला रोज सकाळचा नाश्ता चहा, संध्याकाळचा नाश्ता चहा, नंतर महिना झाला की कुणी विचारत नाही, ना बायको ना पोरं, आणि सुन्नाचं तर वेगळंच तारा असणार आहे. त्याच्यामुळं आपल्याकडं जर एनर्जी टिकवायची असेल तर फक्त आणि फक्त आपण हे राहा, स्ट्रॉंग राहा आणि काहीतरी पुढं काय करायचं, जसं महेंद्र झगडे करतोय की सामाजिक क्षेत्रात वनीकरणाचं असेल, ह्या गोष्टी तुम्ही ऑब्झर्व करा आणि त्याच्यात तुम्ही तुमचा छंद जोपासा. नक्की माणसाला काय होत नाही. मला डायबिटीस आहे, शुगर आहे, मी कुठलंही काय पथ्य पाळत नाही, काहीच होत नाही मला. मी 2 टाइम गोळ्या होते, एकच टाइम खातो आणि कधी कधी तर होतो नाही नाही काय होत नाही, सांगतो नाही नाही सांगतो,
हो, तसं नको करू. नाही नाही, दोन टाइम खा. तसं नको करू. तुझ्या मनाने काय करू नको. डॉक्टरचा सल्ला. अरे तसं काय करतो, तुला टेन्शन आलं.
अहो थांबा सांगतो.
नंतर सांगतो.
तर परिस्थिती अशी आहे की तुम्ही स्वतःला कुठंतरी गुंतवून घेतलं ना, म्हणजे निवृत्त झालं म्हणजे तुम्ही जोपर्यंत आपल्याला तिरडीव जायचं नाही तोपर्यंत आपल्याला कुठंतरी कुठल्या तरी छंदात जोपासले पाहिजे. निश्चित चांगला काळ आहे, असं काय नसते. आता तुम्हाला सांगतो, माझं 58 वय निम्म झालं, त्यामुळे असं काय वाटत नाही. मी आत्ताही 24 तास ऑन ड्युटी असल्या मी कुठेही पळतोय. आणि आजही म्हणजे कसं होतं की तुम्ही फक्त स्वतःला कमी समजू नका. मला हा आजार आहे जो भोगतोय ते, आणि डायबिटीस हा चिंता रोग आहे, चिंता करू नका, काय होत नाही. धन्यवाद.
पाडेगाववरून महात्मा गांधी विद्यालय निरा या ठिकाणी पाचवी क मध्ये प्रवेश मिळाला. खरं तर त्यावेळेला अ मध्ये हरिदास मॅडम होते मला वाटतं इंग्लिशच्या विषय शिक्षिका, आणि अ मध्ये ऍडमिशन मिळणं हे वेगळ्या प्रकारचं होतं. क मध्ये अगदी बापूराव वाटतं सामान्य गुण्यापासून सगळेजण होतो. हिंदी विषयाचा मला कधीच विषय कळाला नाही, पण मला वाटतं सिकंदर आणि पूर्वमध्ये फिरोज कुठे कार्यक्रम असायचे, स्मार्ट पीटी आणि ते आपल्या सर्वांना माहिती आहे. चौधरी सरांना कारण माहीत नसायचं. चौधरी सरांना आपण सांगितलं नको मध्ये की ते काठीला पदार्थ मार. शेतात पिकू बशिरावर आलं या जीवावरी, शेतात पिकू बशिरावरी,
जायाच आलं या जीवावरी, शेतात पीक उभं शिरावरी.
आय अन्नदाता खळ्यात ग सदू आणि
सदवान
बानू मळ्यात ग, आय अन्नदाता खळ्यात ग सदू आणि
बानू मळ्यात ग.
पाटाचं पाणी आज गरवाणी फुगून पसरलंय साऱ्यामध्ये. ती म्हणते अजून जायच आलं या जीवावरी, शेतात पिकू बशिरावरी. आता त्यानंतर तो थोडस कसं करतो, थोडस प्रलोभन तिला देतो. आड कुकू तुझ्या कपाळी ग, झकास नटीस सकाळी ग, आड कुकू तुझ्या कपाळी ग, झकास नटीस सकाळी ग, बोल अशा वेळी रामाच्या पारी सूर्य उगवला या डोक्यावरी. छट जायच आलं या जीवावरी, शेतात पिको शिरावरी. त्यानंतर तो तिला म्हणतो, तुझी माझी जोडी खंडोबाला प्यारी, तुझी माझी जोडी खंडोबाला प्यारी, खंडोबाच्या जत्रेला आणा एक साडी, खंडोबाच्या जत्रेला आणा एक साडी, सोडा माझ्या खांद्याला, सोडा माझ्या खांद्याला, लागा बघू धंद्याला, पोर सोर बघत्या ती शाळ करी. छट जायच आलं या जीवावरी, शेतात पिकू बशिरावरी, जायच आलं या जीवावरी, शेतात पिकू बशिरावरी. चुकले सांग मी काय करू, आई तुझले करू, या दुनियेची रीतच न्यारी, आजचा मैतर उद्याचा वैरी, मतलब सरता लाथा मारी, पाय कुणाचे धरू सांग मी काय करू, आई तुझले करू, येड नको करू, रानात फसले रस्ता चुकले, सांग मी काय करू, सांग मी काय करू. धन्यवाद.
कॉम्प्युटर नव्हतं, मोबाईल नव्हतं, बराचसा बदल झाला. पण आपण जुनी म्हणजे जुनं ते सुद्धा अनुभवलं आणि आता हे सुद्धा कॉम्प्युटर युग सुद्धा आपण बघतोय. आणि आपल्या काळामध्ये शिक्षणालाही फार जास्त महत्त्व नव्हतं, म्हणजे जे शिकत होते तेच शिकत होते. त्यामुळं परिस्थिती असेल, काय कारणं असतील, परंतु आत्ता सध्याच्या काळामध्ये आपली मुलं असतील किंवा नातवंड असतील, शिक्षण हे एकमेव साधन आहे की त्याशिवाय आपलं कुटुंबाचं किंवा स्वतःचं परिवर्तन होऊ शकत नाही. त्यामुळं आपण प्रत्येकानं शिक्षणाला महत्त्व दिलं पाहिजे. आता आपले तर वय झालेलं आहे, आपण म्हणतोय की आता आपण रिटायर झालोय, पण मला तर असं वाटत नाही अजूनही आपण दहावीतली आपण मित्र असल्यासारखंच वाटतं.
कारण 2 तासात गेट टुगेदर हे फक्त एकत्र आलो, पण गेट टुगेदरचा जो उद्देश होता तो साध्य नाही होता. याच्यातून आम्ही बोलायचं, तुम्ही ऐकायचं. काही जो लोकांना बोलताच येत नाही त्यांनी काय करायचं, त्यांनी मग फक्त ऐकायचं का? काहींना चांगल्या ऍक्टिव्हिटी करता येतात, कुणाला गाता येतं, कुणाला पोहता येतं, कुणाला काहीतरी डान्स करता येतो, कुणाला अनेक वेगवेगळे प्रत्येकाच्या कला असतात. आणि
येणार येणार म्हणून किती आले? 9 जण आले, फक्त 9 जण. 9 जणांनी त्यांनी केलं. आता यावेळेस योगायोगाने एवढे जण आले. आता सुभाष येदे तू
फलटणला 4 आहेत, लोणंदला 2 आहेत. आयुष्यमान कार्डसाठी काय लागतं तेही तुम्हाला सांगेन. तुम्हाला कुठलीही गरज पडली किंवा एखाद्याला आपल्याला मदत झाली, पुणे जिल्ह्यातलं सांगा, सातारा जिल्ह्यातलं सांगा. ओके.
आयुष्यमान भारत ना,
आयुष्यमान भारत 5 त्याच्यात लिहिलेलं असतं कार्डवर 5 लाखापर्यंत तुम्हाला मोफत.
काढा काढा, सगळ्यांची काढा, फायद्याचे आहे ते.
काढा नाही, एक मिनिट. त्याला बरं नाही मिळाले मिळतं, ऐका ना, नाही बरोबर आहे, कसं काढायचं तेही सांगतो.
आणि सगळ्या गव्हर्नमेंटची स्कीम मिळतं ना.
तुम्हाला मदत लागली माझा फोन नंबर घ्या, माझ्या ग्रुपवर आहे, मला फोन करा. ओके.
पण कसं आहे की सिस्टमॅटिक आपण सगळं व्यवस्थित करूया. आपलं आता काय करू, माझं तर म्हणणं आहे की आपण एखादी NGO स्थापन करू. फक्त आपला एंटरटेनमेंट हा पार्ट न करता आपण समाजासाठी पण काय देता येत आहे का? महिन्याला बरं प्रत्येकाचं सगळे मोठे लोक असतील ते देतील जास्त त्यांच्याप्रमाणे, पण माझ्यासारखे म्हणा किंवा जे कोण असेल महिन्याला 100 रुपये आपण गोळा करूया, सगळ्यांचे NGO committee करूया स्थापन. NGO.
आणि आता अध्यक्ष आहेत आपले अनिल, म्हणजे अनिलकडे आपल्याला आर्थिक बोजा कुणालाही द्यायचा नाही. आपण आपलं समसमान आता अपेक्षापेक्षा जास्त पैसे झालेले आहेत, म्हणजे आम्ही टाटला भरले, कारण कुठं हजारो कुठं गोळा करत बसायचा, ती चर्चा करण्यात ती वेळ निघून जाईल.
कमी 125 आम्ही पैलवान एकत्र आहे आणि त्याच्या अनुषंगाने आमचा एक मित्र ताकारी, सांगली जिल्ह्यातला ताकारी म्हणून गाव आहे, तर तो असंच ॲक्सिडेंटमधल्या काळामध्ये अटॅकने वारला आणि त्याला 2 मुली आणि 1 मुलगा. आत्ता त्या मुलीचं लग्न उद्या आहे. आणि वडील वारल्यानंतर बायकोनी सुद्धा आत्महत्या केली 1 महिन्यामध्ये, अगदी पोरकी झाली ती. आणि आमच्या ग्रुपला मागच्या 8 दिवसापूर्वी मेसेज पडला, पत्रिका मेसेज म्हणजे व्हॉट्सअप ग्रुपवरही केलं की आपल्याला त्यांना मोठा पैलवान होता उपमहाराष्ट्र केसरी, आपल्याला त्या मुलीला मदत करायची. 5 लाख रुपये गोळा झालेत, उद्या आम्ही तिथं देणार आहे. म्हणजे हजारापासून 5,000पर्यंत मुलांनी सगळ्या गोळा केले. प्रत्येक जिल्हावाईज जे आहेत, समजा आता आम्ही नीरा, बारामती, पुण्याच्या बाजूक आहे, त्यातून आम्ही काय 10-15 पोरांनी काढले, असे प्रत्येक जिल्ह्यातून आम्ही तिथं सगळे येणार आहे तिथं उद्या. आणि 5 लाख रुपये तिथं त्यांना, त्या मुलीला आणि नवरदेवाला त्यांच्या व्यवसायासाठी बाबा चांगलं हे करून एक मित्रत्वाचं नातं. आज पोपट बेळेसारखा सुद्धा माझ्याबरोबर तालमीमध्ये होता, ॲग्रिकल्चर कॉलेजला असताना 5-6 महिने माझ्याबरोबर होता. मैत्रीचं नातं म्हणजे आपण ज्यावेळेस हॉस्टेल असेल, कॉलेज असेल किंवा तालीम असेल, जे आपण एकत्र राहतो ते नातं काय भावाभावाचं असतं, ते आपण खरं तर आपण प्रत्येकाने जर पाळलं तर तालमीमधलं नातं इतकं भावाप्रमाणे असतं. आम्ही भावायचो पोरं.